रयत शिक्षण संस्थेचे श्रीराम विद्यालय पिंपळगाव खडकी येथे गुरुवार दिनांक सतरा डिसेंबर दोन हजार वीस रोजी गरीब हुशार मुलींना दत्तक घेऊन त्यांच्या पूर्ण शिक्षणाचा खर्च उचलणारे MOM-DAD यांच्या एका भव्य दिव्य स्वप्नाने प्रेरित देशातील प्रसिद्ध संस्था लिला पूनावाला फाउंडेशन यांच्यातर्फे नव्याने दत्तक घेतलेल्या इयत्ता सातवीच्या विद्यार्थिनींचा प्रशस्तीपत्रक प्रदान कार्यक्रम फाउंडेशनचे संस्थापक श्री फिरोजशाह पूनावाला यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी लिला पूनावाला फाउंडेशनचे तमाम पदाधिकारी, थोरांदळे गावच्या माजी सरपंच सौ नीलमताई टेमगिरी, माजी जिल्हा परिषद सदस्य मताजी पोखरकर, अशोकजी बांगर, टिके अण्णा बांगर, शिवाजी पोखरकर, पिंपळगाव खडकी, खडकी पिंपळगाव, गावडेवाडी, चांडोली गावच्या विद्यालयाचे निवडक विद्यार्थी, शिक्षक, पालक, ग्रामस्थ आणि पदाधिकारी उपस्थित होते. यंदाच्या कोविड नाईन्टीनच्या पार्श्वभूमीची तीव्रता लक्षात घेता अत्यल्प विद्यार्थ्यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम घेण्यात आला. पार पडलेल्या या कार्यक्रमाची रूपरेषा अगदी थोडक्यात. मान्यवरांचे आगमन झाले असता अतिशय थाटामाटात लिला पूनावाला फाउंडेशनचे डॅड माननीय फिरोजशाह पूनावाला यांना फेटा बांधण्यात आला. विद्यालयाच्या विद्यार्थिनींनी मान्यवरांचे अतिथी पूजन केले आणि फुलांच्या वर्षावाने त्यांचे सहर्ष स्वागत केले. आत्मीयतेने केलेल्या स्वागताचा हा प्रसंग अतिशय मनमोहक होता. प्रथम मान्यवरांना अल्पोहार देण्यात आला. मान्यवरांचे व्यासपीठावर आगमन होताच कर्मवीर भाऊराव पाटील आणि सौ लक्ष्मीबाई भाऊराव पाटील यांच्या प्रतिमेचे पूजन आणि दीपप्रज्वलन करण्यात आले. दीपप्रज्वलनानंतर लिला पूनावाला फाउंडेशनचे डॅड माननीय फिरोजशाह पूनावाला यांचा उपस्थित चार विद्यालयाच्या वतीने आणि पिंपळगाव ग्रामस्थांच्या शुभहस्ते सत्कार करण्यात आला. आपल्या प्रास्ताविकामध्ये श्री बांगर सर यांनी कार्यक्रमाची पार्श्वभूमी मांडली. पुणे जिल्हा परिषदेचे माजी सदस्य श्री मताजी पोखरकर यांनी आपल्या मनोगतामध्ये MOM-DAD यांच्या लिला पूनावाला फाउंडेशनमुळे ग्रामीण भागातील विद्यार्थिनींच्या स्वप्नांना गगनभरारी घेण्याचे बळ प्राप्त झाले आहे, असे विविध उदाहरणादाखल स्पष्ट केले. समेत श्रीराम विद्यालयाचा इतिहास आणि नूतन इमारतीसाठी ग्रामस्थांनी घेतलेला सहभाग याची माहिती मान्यवरांपुढे सादर केली.
आजपर्यंत सुमारे दहा हजारपेक्षा जास्त मुली दत्तक घेऊन त्यांना यशस्वीपणे शिकवण्याचं काम ही संस्था त्या ठिकाणी करत आहे. ही निश्चित तुमच्या आमच्या दृष्टीने अतिशय अभिमानाची बाब आहे. आज आपल्या कुटुंबामध्ये एक किंवा दोन मुली असतात, तरी देखील तिच्या इच्छेप्रमाणे सर्वसामान्य पालकाला त्या ठिकाणी शिकवता येत नाही. कारण इंजिनिअरिंगचं शिक्षण करायचं म्हटलं तर किमान चार ते पाच लाख रुपये लागतात. जर डॉक्टर मुलगी करायची असेल आणि त्यातल्या त्यात एमबीबीएस करायची असेल तर अगदी पन्नास लाखापासून तर कोटीपर्यंत खर्च येतो. ही सर्वसामान्य पालक त्या ठिकाणी करू शकत नाही. त्यामुळे मुलीची इच्छा असते मला डॉक्टर व्हायचंय, मुलीची इच्छा असते मला इंजिनियर व्हायचंय, मुलीची इच्छा असते मला वैमानिक व्हायचंय, परंतु होऊ शकत नाही. परंतु डॅडने जेव्हा ज्या मुली दत्तक घेतल्यात त्यांना पूर्ण स्वातंत्र्य आहे. तुला जे व्हायचंय ते हो, जगामध्ये जेवढं मोठं व्हायचंय तेवढं हो, मी तुझ्या पाठीशी आहे, मी तुझा डॅड म्हणून तुला त्या ठिकाणी यशस्वी शिक्षण देण्याची जबाबदारी त्यांनी घेतलेला आहे.
डॅड, आज माझ्यासारख्या कार्यकर्त्याला अगदी गर्व येते. आज दहा हजारपेक्षा जास्त मुले आहेत, परंतु आमची त्या ठिकाणी प्रार्थना आहे, परमेश्वराला विनंती आहे, आज तुम्ही दहा हजारपेक्षा जास्त मुलींचे त्या ठिकाणी पालक डॅड झाले आहात. भविष्य काळामध्ये लाखो मुलींचे तुम्ही डॅड व्हावेत आणि लाखो मुलींचं आयुष्य भविष्य हे तुमच्या हातून घडावं, एवढी मोठी शक्ती परमेश्वराने तुम्हाला दिलेलीच आहे. ही शक्ती अजून वाढण्याचं काम त्या ठिकाणी परमेश्वराने करावं. आणि आपण म्हणतो देव देव देव, हा देव म्हणजे तरी काय, तर त्या ठिकाणी साक्षात डॅड जे बसलेले आहेत, एक परमेश्वराचाच अवतार या ठिकाणी आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही.
श्री फिरोजशाह पूनावाला यांनी उपस्थितांना कोविड नाईन्टीनच्या काळात घ्यावयाची काळजी, मुलींनी राबवायची अभ्यास पद्धती याबाबत मार्गदर्शन केले. शिवाय तुमची शैक्षणिक प्रगती दाखवा, लिला पूनावाला फाउंडेशन सदैव तुमच्या मदतीसाठी सज्ज आहे असे आवाहनही केले.
कोविड है, कोविड समदे बाजू आहे, इथे पण आहे आता. पण काय करायला पाहिजे, आपल्याला काय काळजी घ्यायला पाहिजे, ते काळजी काय घ्यायला पाहिजे मी सांग. तुम्हाला कळते काय मी काय बोलते? हां हां माझ्या जरा मराठी सांभाळून घ्या. आ, तो तुम्ही हे लोकला पाठवणार काय नाही पाठवणार साला उघड तो समजे नक्की? तुम्हाला कुणाला बी भीती वाटते की आम्ही नाही पाठवणार, तर तुमची मुली घ्या ने मंडप सोडून टाका, आम्ही दुसरी मुलीला देऊ. क्या एक चार वर्षची गॅरंटी, ते तुम्ही पण पालन करायला पाहिजे. मुलीला पाठवायलाच पाहिजे शाळेला. शाळेमध्ये प्रिकॉशन घ्यायला पाहिजे, ते लोकला लिवायला पाहिजे काय काय पाहिजे का. जे मुली प्रिकॉशन घेणार त्याला काय बी प्रॉब्लेम नाही.
यानंतर या कार्यक्रमाचा प्रमुख उद्देश असणारा प्रशस्तीपत्रक वितरणाच्या कार्यक्रमाला सुरुवात झाली. यात श्रीराम विद्यालय पिंपळगाव खडकी, हिरकणी विद्यालय गावडेवाडी, काळभैरवनाथ विद्यालय खडकी आणि जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चांडोली या शाळांमधील नव्याने दत्तक घेतलेल्या इयत्ता सातवीच्या बासष्ट विद्यार्थिनींना पालकांच्या समेत प्रशस्तीपत्रक प्रदान करण्यात आले. प्रशस्ती वितरणानंतर चारही विद्यालयाच्या विद्यार्थिनींनी आपल्या मनोगतातून MOM-DAD यांच्या लिला पूनावाला फाउंडेशनचे आभार मानित आम्ही खूप खूप अभ्यास करून आपला विश्वास सार्थ करण्याची हमी दिली. श्रीराम विद्यालयाचे प्रभारी मुख्याध्यापक श्री अविनाश वाडेकर यांनी या कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन केले.
या संपूर्ण कार्यक्रमाची व्यवस्था लीलया पेलणारे विद्यालयाचे शिक्षकवृंद श्री इनामदार sir, Shri Bankhile sir, Shri Sasawade sir, Shri Sanjay Dabhade व श्री सखाराम दाभाडे सर, निवेदनाची जबाबदारी सांभाळणाऱ्या श्रीमती खुडे मॅडम, सौ Khandeshe ma'am, Shrimati Kshirsagar ma'am, Shrimati Jadhav ma'am, Karwande मामा, भानुदास बारोकर, अमोल राक्षे सर, मंडप व्यवस्था देणारी संदेश स्पीकरचे सुरेशजी बांगर, तसेच शाळा व्यवस्थापन समितीचे पदाधिकारी, सर्व विद्यार्थी यांचे मनापासून धन्यवाद.